नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. नगर परिषद, नगरपंचायत याच्या निवडणुका आता म्हणजे याचे प्रचार सुरू झालेले आहेत. गावागावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार होत आहेत, पण सगळ्यांचं आता वेध लागलेले आहेत ते म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकांचे. मधल्या काळामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊनच जातील, पण प्रत्येक पक्षाची आता बांधणी सुरू झाली ती म्हणजे महापालिकेच्या निवडणुकीसाठी. आता mahayuti म्हणून लढणार, कुठे कुठे लढणार किंवा महाविकास आघाडी लढणार का, हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधत असताना महाविकास आघाडीमध्ये तरी फूट पडलेली आहे हे आपल्याला दिसतंय. कारण काँग्रेसनी या वेळेला स्वबळाचा नारा दिलेला आहे. mumbai तरी काँग्रेस स्वबळावर लढणार आहे असं काँग्रेसनं जाहीर केलेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये तर फूट पडलेली आहे. काँग्रेस आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीला आपल्या सोबत येण्याची विनंती करत आहे. दुसरीकडे राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे एकत्र येत राजकीय युती करत mumbai महापालिकेमध्ये एकत्रित निवडणूक लढवण्याच्या तयारीमध्ये आहेत. त्यांच्या सगळ्या जागा वाटपावरनं चर्चा सुद्धा सुरू झालेल्या आहेत. महायुतीच्या बाबतीमध्ये मात्र कधी कधी प्रश्न पडतो की नेमकं mahayuti काय करणार आहे. परंतु अगदी सुरुवातीलाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेलं होतं की जिथे शक्य आहे तिथे आम्ही mahayuti म्हणून एकत्रित लढू आणि जिथे प्र ज्या पक्षाचा प्रभाव जास्त आहे तिथे मात्र आम्ही स्वबळावर लढूयात, अशा पद्धतीची घोषणा ही देवेंद्र फडणवीसांनी केलेली होती. पण याबरोबर त्यांनी एक गोष्ट स्पष्ट केलेली होती की मुंबईमध्ये mumbai महापालिकेसाठी मात्र आम्ही mahayuti म्हणूनच लढू. आता या mahayuti म्हणून लढत असताना अर्थात महायुतीमध्ये कोण तर भाजप आहे, शिंदेंची शिवसेना आहे आणि अजित पवारांची राष्ट्रवादी आहे. आता प्रत्येक जणांनी आपल्या आपल्या कामाला सुरुवात केलेली आहे, कारण महायुतीमध्ये जर लढायचं असेल तर जागा वाटपांचे प्रश्न आहेत, कोणाला किती जागा मिळणार याच्यामध्ये प्रामुख्याने दोनच आहेत सगळ्यात आघाडीवर, ते म्हणजे एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजप. म्हणजे जागा वाटपाचा मूळ प्रश्न जो आहे तो या दोघांमध्येच आहे. तसंही राष्ट्रवादीचं एकूण बळ जे आहे ते मुंबईतलं तसं कमी आहे, त्यामुळे त्यांना ज्या काही जागा मिळतील ते ते पदरात पाडून घेतील अशी स्थिती आहे. पण आता यामध्ये काय झालेलं आहे तर जसं मुंबईच्या निवडणुकीचं भाजपचं सगळं काम जे आहे ते ashishshelar जी मंत्री ashishshelar बघतायत, त्याप्रमाणे राष्ट्रवादीकडनं जर आपण बघितलं तर राष्ट्रवादींनी आता नुकतंच घोषित केलेलं आहे की मुंबईमधल्या सगळ्या यंत्रणा ज्या आहेत, मुंबईमध्ये नेमकं कशा पद्धतीने जागा वाटप केलं जावं, उमेदवार कसे ठरवले जावेत, याबाबतचं जे सगळं नियोजन आहे किंवा कार्यकर्त्यांना काय नेमकं कसं कामाला लावायचं आहे, त्यांना काय काम द्यायचं आहे, कशा पद्धतीने त्यांना प्रोग्राम द्यायचा आहे, याचं सगळं मुंबईतल्या निवडणुकीचं राष्ट्रवादी अजित पवार गटाचं नियोजन जे आहे ते त्यांनी nawabmalik यांच्याकडे आम्ही देत असल्याचं त्यांनी जाहीर केलं. हे जाहीर होताच याला भाजपकडून कडाडून विरोध झालेला आहे. म्हणजे मंत्री ashishshelar यांनीच या गोष्टीला विरोध केलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की nawabmalik जर का मुंबईतल्या mumbai महापालिकेच्या निवडणुकीची सगळी जबाबदारी जर का नवाब मलिकांकडे येत असेल तर आम्ही मुंबईमध्ये राष्ट्रवादीला, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आमच्या सोबत घेणार नाही, ही आमची स्पष्ट भूमिका आहे आणि ही भूमिका आम्ही यापूर्वी सुद्धा सांगितलेली आहे. म्हणजेच काय तर नवाब मलिकांवर जे काही आरोप मधल्या काळामध्ये झालेले होते, त्यांना जेलवारी सुद्धा झालेली होती. nawabmalik यांच्यावर प्रामुख्याने सगळ्यात महत्त्वाचा आरोप आहे तो म्हणजे दाऊद इब्राहिमच्या संबंधित त्यांची जी बहीण आहे तिची जी काही मालमत्ता आहे त्याच्यामध्ये ज्याला आपण म्हणतो की हवाला ट्रान्झॅक्शनच्या बाबतीमधलं, मनी लॉन्ड्रिंगच्या बाबतीमधले काही आरोप हे नवाब मलिकांवर आहेत. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीला तिकीट देण्यावरून सुद्धा राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप यांच्यामध्ये प्रचंड खडाजंगी झालेली होती. भाजपने जोरदार विरोध केलेला होता की nawabmalik यांना तिकीट देण्यात येऊ नये, पण तरीही nawabmalik यांना तिकीट देण्यात आलं. तेव्हा भाजपने असंही सांगितलं की आम्ही नवाब मलिकांचा प्रचार करणार नाही आणि त्याप्रमाणे नवाब मलिकांचा प्रचार भाजपने त्यावेळेला केला नाही या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. आणि nawabmalik जे आहेत ते शिवाजीनगर मानखुर्द या भागातनं ते उमेदवार म्हणून उभे राहिलेले होते. अर्थात त्यांचा पराभव झाला, पण त्यांची मुलगी जी आहे सना मलिक ही अणुशक्ती भागातनं निवडून आलेले आहेत. त्यामुळे त्यावेळेला आपण बघितलं की नवाब मलिकांना त्यावेळेला सुद्धा भाजपने विरोध केलेला होता आणि आता सुद्धा जर का मुंबईची जबाबदारी ही नवाब मलिकांवर देण्यात येणार असेल तर आम्ही राष्ट्रवादीला आमच्या सोबत घेणार नाही, अशी ठाम भूमिका, स्पष्ट भूमिका ही भाजपकडनं करण्यात आलेली आहे. आणि ही कुणी केलेली आहे तर मंत्री ashishshelar यांनी केलेली आहे. आता ashishshelar जी जेव्हा असं म्हणतात तेव्हा या गोष्टीचं खरंच खूप गंमत वाटते, कारण आता नुकत्याच एम सी एच्या निवडणुका झालेल्या आहेत, म्हणजे mumbai क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकांमध्ये आशिष शेलारांच्या नेतृत्वामध्ये जे काही एक पॅनल होतं, जे गट होता, त्या गटाने तो गट विजयी झालेला आहे. या गटामध्ये जितेंद्र आव्हाड हे होते. त्यावेळेला ashishshelar यांचा एक जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवर प्रचंड म्हणजे तो ट्रोल झाला, त्या व्हिडिओवर विरोधकांनी प्रचंड कमेंट्स देखील केलेले आहेत. तो त्या व्हिडिओमध्ये ashishshelar असं म्हणाले की तुम्ही जितेंद्र आव्हाडांना निवडून द्या, त्याचप्रमाणे जो एक मुस्लिम उमेदवार होता त्याला सुद्धा निवडून द्या, अशा पद्धतीचा तो व्हिडिओ होता. म्हणजे आशिष शेलारांची सोयीनी एका ठिकाणी एक भूमिका असते. म्हणजे एम सी एच्या निवडणुकीमध्ये तुम्ही संगनमताने एक गट करता, ज्या गटामध्ये जितेंद्र आव्हाड असतात, मग त्याच्यामध्ये एखादा मुस्लिम उमेदवार असतो आणि त्या मुस्लिम उमेदवाराचा सुद्धा ashishshelar प्रचार करतात.
आणि दुसरीकडे नवाब मलिकांच्या बाबतीमध्ये म्हणजे मात्र ठाम विरोध होताना आपल्याला बघायला मिळतोय की नवाब मलिक जर का mumbai च्या सगळ्या निवडणुकीचा कारभार जर बघणार असतील किंवा ते सगळं जर नियोजन त्यांच्या हातामध्ये असेल तर आम्ही राष्ट्रवादीला आमच्यासोबत घेणार नाही. म्हणजे एक एका प्रकारे ashishshelar यांची ही सोयीची भूमिका, म्हणजे निवडणुकीमध्ये ही अशा पद्धतीची भूमिका नवाब मलिकांच्या बाबतीमध्ये आणि जेव्हा एम सी एच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला एक वेगळी भूमिका आपल्याला बघायला मिळते. अर्थात आता याच्यामध्ये नेमकं काय होतंय, mumbai अजून mumbai महापालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत, अजून महायुतीतच लढणार आहेत याची देखील भूमिका स्पष्ट झाली नाही. पण तशी भूमिका जर स्पष्ट झाली आणि राष्ट्रवादीकडनं जर का नवाब मलिक यांचं नावच पुढे असेल तर मात्र मग भाजप नेमका काय निर्णय घेतंय हे बघणं जसं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचप्रमाणे जर भाजपनी या नवाब मलिकांच्या नावाला कडाडून विरोध केला तर राष्ट्रवादी काय भूमिका घेणार? मग राष्ट्रवादी या सगळ्या निवडणूक प्रक्रियेतनं लांब राहण्याचा प्रयत्न करणार का, स्वबळावर आपल्या काही जागा ज्या लढवायच्या त्या लढवणार का, नवाब मलिकांना त्या याच्यापासून हटवणार, हे सगळं बघणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. परंतु आत्ता तरी पुन्हा एकदा नवाब मलिकांच्या नावावरून भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये जुंपेल की काय अशी एक स्थिती निर्माण झालेली आहे हे मात्र नक्की. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.